Panhala तालुक्यातील कोतोली गावात प्रभू श्रीरामांचा अवमान करत अपशब्द वापरणाऱ्या चंद्रकांत कांबळे आणि बंडू कांबळे यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी कोतोली ग्रामस्थ आणि हिंदुत्ववाद्यांनी केली आहे. याविषयी कार्यकर्त्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयातील जनसंपर्क अधिकाऱ्यांना निवेदन दिलं.
Panhala तालुक्यातील कोतोली इथं राहणारे चंद्रकांत कांबळे आणि बंडू कांबळे हे नेहमीच हिंदू धर्माविषयी, हिंदू धर्मियांचे श्रद्धास्थान असलेल्या देवदेवतांविषयी अपशब्द वापरतात. समाजातील वेगवेगळ्या धर्मात तेढ निर्माण करण्याचं काम हे दोघे करत आहेत. नुकतंच त्यांनी प्रभू श्री रामचंद्रांविषयी अवमानकारक उद्गार काढले, शिवीगाळ केली, कोतोली आणि परिसरातील हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या. यामागं धार्मिक तेढ निर्माण करण्याचा त्यांचा उद्देश आहे. याविषयी ग्रामस्थांकडे पुरावे देखील आहेत. ग्रामस्थांवर दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या तसंच गावातील प्रतिष्ठितांवर खोटे अॅट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करणाऱ्या चंद्रकांत कांबळे आणि त्याच्या कुटुंबियांवर कडक कारवाई करावी अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनेचे बंडा साळुंखे, सौरभ निकम, सुनील पाटील, सिद्धार्थ कटकधोंड, सुहास शिंदे आणि सागर वरपे, ॲडव्होकेट बाबा शेलार, आनंद अंगठेकर, रंगराव चौगले यांच्यासह ग्रामस्थांनी केली. मागणीचं निवेदन पोलीस अधीक्षक कार्यालयाला देण्यात आलंय.